नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, निमित्त आहे chhaava या चित्रपटाचं. तो येत्या चौदा फेब्रुवारीला प्रदर्शित होणार आहे आणि त्या निमित्तानं आपण त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. हे अतिशय महत्त्वाचं आहे. याचं कारण असं आहे, कारण छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तुंग अशा प्रकारची कारकीर्द केलेले एक राजे आहेत आणि त्यांच्याबद्दलचा हा चित्रपट या ठिकाणी येतोय आणि आपण पाहिलेलं आहे की या चित्रपटाला आता आक्षेप घेण्यात येत आहे. याचं कारणही तसंच आहे, कारण या चित्रपटामध्ये ज्या पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांची एक इमेज तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला अनुषंगून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आता याच्यावरती मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. मित्र, या ठिकाणी मी तुम्हाला या चित्रपटाचं जे ट्रेलर आता प्रदर्शित झालेलं आहे त्याबद्दल थोडक्यात काही माहिती या ठिकाणी सांगणार आहे. त्याच पद्धतीनं आपण पाहणार आहोत की छत्रपती संभाजी महाराजांना कशा पद्धतीनं या ठिकाणी प्रदर्शित करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि त्यातून एकूणच महाराष्ट्राच्या समाजमनावरती याचा काय परिणाम होणार आहे. चित्रपटाची चर्चा करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे चित्रपटांचा किंवा हे जे साहित्य आहे याचा खूप मोठा प्रभाव हा जनमानसांवरती असतो आणि महाराष्ट्रामध्ये एक अशी परंपरा आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक कथा, कादंबऱ्या, नाटकं यांमधूनच हे जे महापुरुष आहेत त्यांची ओळख सामान्य जनतेला झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि याच्यातून आपण असं पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये काही महापुरुष जे आहेत त्यांची बदनामी देखील करण्यात आलेली आहे आणि यामुळेच हे जे समाज माध्यमं आहेत त्याचा मोठा पगडा हा समाजमनावरती दीर्घकाळ राहत असतो आणि म्हणून याची चर्चा करणं गरजेचं आहे. त्या चित्रपटातली काही जे इमेजेस आहेत मी त्या घेतलेल्या आहे. मॅडॉक नावाचं जे त्यांचं फिल्म कंपनी आहे त्यांच्या जे चॅनल आहे यूट्यूबचं त्यावरनं हे घेतलेलं आहे. त्यांच्या यूट्यूबच्या चॅनलवरती या चित्रपटाचा त्या ठिकाणी जो ट्रेलर आहे तो देखील तुम्हाला पाहायला मिळतो. मॅडॉक फिल्म्स म्हणून आहे, त्यावरती तुम्ही ते पाहू शकता. मित्र हो, याचं एक महत्त्वाचं कारण हा चित्रपट या ठिकाणी आपण चर्चेत घेण्याचं ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची जी इमेज यामधून या ट्रेलरमधून दिसते आहे तुर्तास तरी ते अतिशय महत्त्वाचं आहे. कारण याचं समर्थन किंवा आमच्या छत्रपती संभाजी महाराजांवरती चित्रपट येतोय त्यामुळं अनेक जण हुरळून देखील गेलेले आहेत, परंतु याचा विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. चित्रपट, साहित्य किंवा जे कथा कादंबऱ्या आहेत, नाटकं आहेत हे आणि इतिहास हा वेगळा असतो. नेहमी हे आपण सामान्य जनता म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये एक मोठी परंपरा आहे की सामान्य जनतेला हे सगळे जे महापुरुष आज माहिती झालेले आहेत त्याचे जे माध्यम आहे मोठ्या प्रमाणात ते कथा कादंबरी किंवा ललित साहित्य ज्याला आपण म्हणतो ते आहे. परंतु याच्या पलीकडे जाऊन आपण या महापुरुषांकडे पाहणं गरजेचं आहे. कारण असं आपण मानतो की ज्या समाजाला, ज्या राष्ट्राला इतिहास असतो त्या राष्ट्राला भविष्य असतं किंवा त्या समाजाला भविष्य असतं. आणि आपला इतिहास जर अशा पद्धतीनं कलंकित केला जात असेल किंवा अशा पद्धतीनं कंटॅमिनेट केला जात असेल, त्याच्यामध्ये विद्रुपीकरण करण्यात येत असेल तर त्याबद्दल आपण सजग असणं गरजेचं आहे. आणि यामुळेच त्या ठिकाणी हा जो विषय आहे तो आपण घेतलेला आहे. आणि यानंतर मी तुम्हाला काही जी महत्त्वाची इतिहासाची पुस्तकं आहेत ती देखील दाखवणार आहेत, कारण मी ती पुस्तकं वाचलेली आहेत, त्याचे संदर्भ देखील तुम्हाला सांगणार आहेत. काही पुस्तकं माझ्याकडे आहेत त्या ज्यातून आपल्याला तो इतिहास कळतो. आणि म्हणून पहिल्यांदा एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण तो फरक केला पाहिजे, इतिहास काय आणि चित्रपट काय. मनोरंजनासाठी हे ठीक आहे, परंतु याच्यामधले काही चित्र तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की आमचे छत्रपती संभाजी महाराज आम्हाला कशा पद्धतीनं दाखवण्यात येत आहेत हे अतिशय उद्विग्न करणार आहे आणि याचा एकूणच जो परिणाम आहे तो मोठा त्या ठिकाणी होत असतो. म्हणून आपण पाहूया या ठिकाणी हे जे पहिलं ट्रेलरमधलं जे पिक्चर आहे किंवा इमेज आहे ती तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी कशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना एकूणच दाखवण्यात आलेलं आहे. इथं पाहू शकता तुम्ही की अशा पद्धती एकदम क्रोधित अशी मुद्रा दाखवण्यात आलेली आहे. म्हणजे लोकांना काय आवडतं, आपल्याकडं चित्रपटांमध्ये असा खूप मोठा मसाला त्या ठिकाणी मारलेला असतो, त्याच्यामध्ये गाणे घातलेली असतात. पण तुम्ही जर काही पाश्चिमात्य चित्रपट पाहिले की जे अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने इतिहासावरती देखील बनवण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये ट्रॉय नावाचा चित्रपट आहे, त्याच्यामध्ये कुठेही असा तुम्हाला बिभत्सपणा किंवा अशा प्रकारची गाणी किंवा अशा प्रकारचा जे नृत्य वगैरे हे सीन तुम्हाला पाहायला मिळत नाहीत आणि उत्कृष्ट अशा पद्धतीनं तो चाललेला चित्रपट आहे ट्रॉय नावाचा, तो इतिहासावरती आहे. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता किंवा कशा पद्धतीनं ते जी नाटकं आहेत किंवा जी पात्र आहेत ती उभी करतात ते आपल्याला त्या चित्रपटांमध्ये पाहायला मिळते. परंतु इथं पाहू शकता तुम्ही की अशा पद्धतीनं अतिशय क्रोधित अशा मुद्रेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना दाखवण्यात आलेला आहे. याचा जो परिणाम आहे तो खूप मोठा समाज मनावरती किंवा ज्याला आपण सबकॉन्शियस माइंड म्हणतो त्याच्यावरती होत असतो. आणि आपण पाहिलेलं आहे की शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील यांचं एक मोठं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये बदनामीचं रचण्यात आलेलं होतं आणि नंतर काही जे इतिहासकार आले त्यांनी ते उघड केलं आणि त्यातून आपल्याला खरे शिव छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे कळलेले आहेत. आणि अगोदरच छत्रपती संभाजी महाराजांवरती खूप मोठा अन्याय या इतिहासानं केलेला आहे, इतिहासकारांनी केलेला आहे, नाटककारांनी केलेला आहे. त्यामध्ये एक मोठं नाव आहे की ज्यांच्या नाटकातून छत्रपती संभाजी महारा महाराजांना धर्म बुडवणारा राजा अशा प्रकारचं रंगवण्यात आलेलं आहे, ते म्हणजे राम गणेश गडकरी. गडकरींचं जे राजसन्यास नावाचं नाटक आहे त्याच्यामध्ये अतिशय निगेटिव्ह अशा प्रकारची इमेज छत्रपती संभाजी महाराजांची साकारण्यात आलेली आहे आणि त्याला त्या ठिकाणी छेद देखील देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. मग इतिहास आणि हे जे साहित्य आहे याच्यामध्ये सामान्य जनतेनं नक्कीच फरक केला पाहिजे. तर ही मुद्रा आपण पाहूया. काही मुद्रा मी तुम्हाला हे जे पिक्चर्स आहेत ते दाखवतो. याच्यामध्ये हे बघा की कशा पद्धतीनं छत्रपती जे संभाजी महाराज आहेत त्यांना कशा पद्धतीनं त्या ठिकाणी अतिशय उद्विग्न किंवा त्याला क्रोधित अशा मुद्रेमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. दुसरी काही ज्या मुद्रा आहेत त्या आपण पाहूया. इथं पहा, इथं अशा पद्धतीनं आता काही लोक या ठिकाणी समर्थन देखील करत आहेत. काही यूट्यूबवरती जे चॅनल्स आहेत ते म्हणतात की आमच्या राजांवरती चित्रपट येतोय, मग आम्ही तो पाहिला पाहिजे, आम्ही त्या ठिकाणी म्हणजे या राजांवरती असा चित्रपट आलाच नव्हता किंवा अशा पद्धतीने त्यांना दाखवण्यात आलं नव्हतं आणि मग आपण ते का पाहू नये, अशा प्रकारची काही लॉजिक त्याला देतात, पण याला काहीही अर्थ नाही. मनोरंजन म्हणून आपण आपले जे महापुरुष आहेत त्यांच्याकडे पाहू नये असं सरळ त्या ठिकाणी मला वाटतं. इथं पहा तुम्ही, इथं काय दाखवण्यात आलेलं आहे की अ, संभाजी महाराज हे अशा पद्धतीनं म्हणजे अशा पद्धतीनं तो एक फाईट सीन आहे ते त्यांना असं प्रदर्शित करण्यात आलेलं आहे. पुढच्या याच्यामध्ये बघा, ही ही जी मुद्रा आहे अतिशय क्रोधित आहे. म्हणजे नेमकं आपल्या मनावरती काय बिंबवायचं आहे किंवा आपल्याला काय सांगायचं आहे याच्यातून तुम्ही लक्षात घेऊ शकता. पुढची मुद्रा इथं पहा, हे अशा पद्धतीनं हे इतकं म्हणजे हे हे फार याला तुम्ही जर अ, सखोल मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर असं लक्षात येईल की याच्यातून जो छत्रपती संभाजी महाराजांची एक इमेज तयार करण्याचा प्रयत्न आहे तो अतिशय त्या ठिकाणी वाईट अशा प्रकारचा आहे. कारण तीच इमेज छत्रपती संभाजी महाराजांची नाही. त्यांनी या ठिकाणी तलवार हातामध्ये घेतली म्हणजे ते इतके अशा पद्धतीने क्रूर होते का, किंवा क्रौर्य जे दाखवण्यात आलेलं आहे ते अशा पद्धतीनं आहे का, तर हे मुळीच नाही. आणि म्हणून हे जे याच्यामधले काही जे सीन आहेत ते सीन आपण लक्षात घेतले पाहिजे. त्यानंतर इथं पहा, हे आकाशामध्ये त्या ठिकाणी उडताना वगैरे अशा पद्धतीनं दाखवलेलं आहे आणि तिथे एक फाईट सीन त्या पद्धतीचं आहे. त्यानंतर इथं पाण्यामध्ये पण तुम्ही त्या ट्रेलरमध्ये पाहू शकता की पाण्यामधून हे संभाजी महाराज दाखवण्यात आलेले आहेत आणि ते असे पाण्यातून उडी घेऊन त्या ठिकाणी अशा पद्धतीने हे जे बाण आहेत ते मारत आहेत, अशा पद्धतीने हे दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढं काही सीन आहेत की जे या ठिकाणी मला तरी या ट्रेलरमध्ये पटले नाही. आता ग्रँडनेस जो आहे छत्रपती संभाजी महाराजांचा तो खूप मोठा आहे. छत्रपती त्या ठिकाणी ते आहेत आणि त्यांना ज्या डिग्निटीनं प्रेझेंट करायला हवं होतं ते या ठिकाणी कुठेही झालेलं दिसत नाही. या अगोदरही कित्येक नाटकं वगैरे आलेली आहेत. आपण गडकऱ्यांचा उल्लेख केलेला आहे. राजसन्यासमध्ये त्यांनी अतिशय निगेटिव्ह अशा पद्धतीनं महाराजांना रंगवलेलं आहे. इथं पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अशी आकाशामध्ये उंच झेप त्या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. हातामध्ये ही गदा आहे आणि हे बाहेर हे जे तुम्हाला दिसतंय या ठिकाणी हे जे विस्तव आहे किंवा जे ज्वाळा आहेत त्या उडत आहेत. त्यानंतर हा एक सीन आहे की या ठिकाणी तो दाखवलेला आहे आणि अनेक ठिकाणी तो आलेला आहे, पुस्तकांमध्ये पण आलेला आहे आणि ही चित्र पण तुम्ही पाहिलेली आहेत की सिंहाबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा तो एक फाईट सीन तो इथं पण या ठिकाणी अशा पद्धतीने तो दाखवण्यात आला आहे. मुळात ही घटना घडलेलीच नाही, हे एक काल्पनिक अशा प्रकारचं चित्र इथं रंगवण्यात आलेलं आहे, पण तेच इथं दाखवलेलं आहे या चित्रपटामध्ये इतर ठिकाणाहून त्या ठिकाणी घेऊन. कुठल्याही इतिहासकाराशी मला असं वाटतं की हे चित्रपट तयार करताना कन्सल्ट केल्या गेलेलं नाही किंवा त्यांना विचारात घेतलेलं नाही, म्हणून अशा पद्धतीनं आपले छत्रपती संभाजी महाराज आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत. बघा, हे कोणाला असं पटेल की या पद्धतीनं अशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराज असे हवेमध्ये झेप घेऊन त्यावरती म्हणजे आपले महाराज छत्रपती अशा पद्धतीने लढाई करतील का? हे म्हणजे अतिशय वाईट अशा प्रकारचं चित्र आहे. आणि तुमच्या आमच्या जे छत्रपती आहेत किंवा जे आपलं दैवत आपण ज्याला संपूर्ण महाराष्ट्र मानतो त्यांची अशा प्रकारची विटंबना ही या ठिकाणी अतिशय वाईट गोष्ट आहे आणि म्हणून याचा विचार सामान्यांनी केला पाहिजे. मी तुम्हाला असं नाही सांगत की तुम्ही चित्रपट पाहिला पाहिजे का नाही पाहिला पाहिजे, हे तुम्ही ठरवायचं, परंतु ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायचा. इतिहास वेगळा आहे, छत्रपती वेगळे आहेत, परंतु त्यांना कशा पद्धतीनं दाखवण्यात येतं हे आपण पाहिलं पाहिजे. आणि इथं औरंगजेब आणि संभाजी महाराज असा अशा प्रकारचा संघर्ष लावण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. म्हणून याला कुठंतरी पुन्हा हिंदू मुस्लिम अशा प्रकारची किनार लागेल का किंवा तेच त्या ठिकाणी येईल का? छत्रपती संभाजी महाराजांचा जर विचार केला तर ते एक धुरंधर योद्ध योद्धे होतेच आणि धुरंधर राजकारणी देखील होते, परंतु त्याचबरोबर एक अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचे व्यक्तिमत्व देखील छत्रपती संभाजी महाराज होते. त्यांना अनेक भाषा अवगत होत्या. त्याच पद्धतीनं त्यांना स ते संस्कृत पंडित होते. बुधभूषण नावाचा ग्रंथ त्या ठिकाणी त्यांनी लिहिला. तर ह्या बाजूसुद्धा कुठंतरी त्या ठिकाणी आल्या पाहिजे. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यावरती मला थोडासा आक्षेप आहे. त्यानंतर अजून दुसरी या चित्रपटामध्ये किंवा ट्रेलरमध्ये जे दाखवण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये काय आहे, हे नृत्य करताना छत्रपती संभाजी महाराज दाखवण्यात आलेले आहेत. इथं त्या ठिकाणी त्यांच्या पत्नी देखील नृत्य करताना दाखवण्यात आलेले आहेत. हे अशा पद्धतीचं नृत्य खांदे उडवत असताना दाखवण्यात आलेलं आहे. आता हे कितपत योग्य आहे? चित्रपटामध्ये अशा महापुरुषांना नृत्य करताना दाखवलं पाहिजे का? हा एक मोठा वादाचा विषय आहे. याच्यावरती तुम्ही विचार केला पाहिजे. जनता म्हणून, शिवभक्त म्हणून आपण याच्यावरती नक्कीच किंवा शंभूराजेंचे भक्त म्हणून आपण त्याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. माझा राजा अशा पद्धतीनं नृत्य करेल? अहो, छत्रपती शिवाजी महाराज इतिहासातले असे एकमेव राजे आहेत की ज्यांच्या दरबारामध्ये कधीही नाच गाणं झालेलं नाही, कधीही त्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रसंग झालेले नाही. त्यांचा पुत्र अशा पद्धतीनं त्या ठिकाणी नृत्य करतोय हे कोणालाही पटणारं नाही. हे आक्षेपार्ह आहे. हे या ठिकाणी नको व्हायला हवं होतं, परंतु हे ट्रेलरमध्ये आता दिसत आहे. याचा विचार तुम्ही या ठिकाणी नक्कीच केला पाहिजे. अशा पद्धतीने अहो महाराणी अशा पद्धतीने नृत्य करतील का? हे फार उद्विग्न त्या ठिकाणी करणार आहे. आणि याला जरी आपण काल्पनिक मानत असलो तरी याचा जो परिणाम आहे हे फार गंभीर असतो. याचं तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो की राजा शिव छत्रपती जे नाटक आहे किंवा जे महानाट्य होतं त्या महानाट्यामधून जे महाराष्ट्रभर प्रयोग झाले, बमो पुरंदरे यांनी त्या ठिकाणी केले, तर त्याच्यातून देखील छत्रपती शिवाजी महाराजांची मोठ्या प्रमाणात बदनामी करण्यात आलेली आहे. त्यातलं एक साधं प्रकरण तुम्हाला सांगतो. या ठिकाणी रामदास स्वामी जे आहेत त्यांना त्या नाटकामध्ये गुरु दाखवण्यात आलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा सल्ला घेतात असं मंचावरती त्या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. त्याला आक्षेप घेण्यात आला, अनेक इतिहासकारांनी आक्षेप घेतला आणि मग काय केलं तर त्या नाटकामध्ये मग कुठेतरी कोपऱ्यामध्ये रामदास स्वामी त्या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. म्हणजे हे असा प्रसंग घडलेलाच नाही आणि कोर्टानं नंतर त्या ठिकाणी कोर्टाला निर्णय द्यावा लागला की असं कुठं नाही किंवा शिवाजी महाराजांचे जे रामदास स्वामी आहेत ते कुठेही गुरु नाहीत आणि तसा कुठलाही पुरावा नाही, हे सिद्ध झालेलं आहे. परंतु अशा पद्धतीनं हे सगळं त्या ठिकाणी आपण पाहतो आणि म्हणून आपण सजग असणं गरजेचं आहे. तर हे सगळे अशा प्रकारचे सीन त्याच्यामध्ये तुम्हाला आता तरी ट्रेलरमध्ये पाहायला मिळतात. आता याच्यावरनं एक गोष्ट आपण लक्षात घेऊ शकतो की सीतावरनं भाताची परीक्षा आपल्याला येते, म्हणजे असं जर असेल तर त्यामध्ये अजून काय त्या ठिकाणी असणार आहे. म्हणून महापुरुषांवरती चित्रपट म्हणा, कादंबरी म्हणा, नाटक म्हणा, हे सगळं लिहित असताना सारासार विचार करणं गरजेचं असतं, कारण ते जनतेमध्ये जाणार असतं आणि त्याच्यावरती जनतेचं दीर्घकालीन जो प्रभाव आहे तो जनतेच्या मनावरती राहणार असतो. मित्रो, म्हणून इतिहासाकडे इतिहास म्हणून आपण पाहिलं पाहिजे. कथा कादंबरीतून आपण या महापुरुषांकडे पाहायला नको. म्हणून काही पुस्तकं या ठिकाणी माझ्याकडे आहेत की जी मी याच्यामधली जवळपास सगळी पुस्तकं वाचलेली आहेत आणि ही इतिहासाची पुस्तकं आहेत, म्हणून मला ही आवर्जून तुम्हाला त्या ठिकाणी दाखवायची आहेत. हे पहिलं पुस्तक आहे साधन चिकित्सा शिवशाहीचा चर्चात्मक इतिहास प्रस्तावना खंड आहे आणि हे वासुदेव सीताराम बेंद्रे म्हणजे वासी बेंद्रे हे एक अतिशय मोठं इतिहासातलं नाव आहे आणि यांनी छत्रपती संभाजी महाराजांवरती देखील त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे, शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलेलं आहे आणि त्याची साधनं कोणती आहेत ही साधनं दिलेली आहेत. म्हणजे याचाच अर्थ काय, तुम्हाला जर सत्यता तपासायची असेल, ऑथेंटिसिटी तपासायची असेल तर आपल्याकडे ती साधनं असणं गरजेचं आहे. तर ही सगळी साधनं या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला ही कुठं उपलब्ध होत असेल किंवा जर लायब्ररीमध्ये पाहायला मिळत असेल तर हे नक्की ती साधनं तुम्ही पहा. एक शिवप्रेमी म्हणून हे आपण पाहिलं पाहिजे. त्यानंतर दुसरं पुस्तक या ठिकाणी माझ्याकडे जे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे संक्षिप्त चरित्र कृष्णराव अर्जुन केळुसकर गुरुजींचं आहे. याच्यामध्येही बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं इतिहास किंवा शिवचरित्र मांडण्यात आलेलं आहे. त्यानंतर अजून वासी बेंद्रे यांची काही पुस्तकं माझ्याकडे आहेत. ही सतराव्या शतकातील गोवळकोंड्याची कुतुबशाही नावाचं एक पुस्तक आहे, हे त्यांनी लिहिलं. अनेक पुस्तकं वासी बेंद्रे यांनी लिहिलेली आहेत. प्रचंड असं लिखाण त्यांनी केलेलं आहे आणि ते लिखाण आज प्रमाण मानण्यात येतं. त्यानंतर त्यांचंच पुढचं पुस्तक या ठिकाणी आहे विजापूरची आदिलशाही म्हणून त्यांनी याचं संपादन केलेलं आहे. याच्यातूनही बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आपल्याला कळत असतात. त्यानंतर माझ्याकडं शिवचरित्र म्हणून हे जे पुरुषोत्तम खेडेकर साहेब आहेत त्यांचं पुस्तक आहे, हे सुद्धा अतिशय सुंदर आहे. लहान मुलांनी, थोरा मोठ्यांनी सगळ्यांनी हे वाचलं पाहिजे. याच्यातून आपल्याला खरे छत्रपती शिवाजी महाराज कळण्यास मदत होते. त्यानंतर अजून एक पुस्तक माझ्याकडे आहे बघा, हे प्राध्यापक प्रतिमा परदेशी यांनी लिहिलेलं आहे, शिव इतिहासाचे विकृतीकरण आणि बमो पुरंदरे. आता ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाने बमो पुरंदरेंना पुरस्कार दिला तर त्यावेळेस त्यांनी एक समिती स्थापन केली आणि त्या समितीने या पुरस्काराला विरोध केला, परंतु शासनानं त्या ठिकाणी त्यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. परंतु याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी झालेली आहे, हे स्पष्ट या सगळ्या पुस्तकामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर दुसरं पुस्तक आहे माझ्याकडं छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक, हे लिहिलेलं आहे आहा साळुंखे सरांनी आणि अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे, जे खरंच छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेऊ इच्छितात, छत्रपती संभाजी महाराजांना समजून घेऊ इच्छितात त्यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे. त्यानंतर माझ्याकडं आहे बुधभूषण, हे स्वतः छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला संस्कृत ग्रंथ आणि त्या संस्कृत ग्रंथाचा अर्थासहित त्या ठिकाणी या ठिकाणी जो ग्रंथ आहे तो आहे तो आपण त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना समजून घेत असताना वाचला पाहिजे. आणि ते या ठिकाणी जे संस्कृत पंडित होते त्याचं ते द्योतक आहे किंवा त्याचं त्या ठिकाणी तुम्ही ते फलित पाहू शकता. त्यानंतर दुसरं आहे पुरंदरेंची इतिहासद्रोही बखर अशा पद्धतीनं. आता बखर काय आहे, हा बखर प्रकार शे दीडशे वर्षानंतर अनेक बखरी लिहिण्यात आल्या आणि त्या बखरींमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असेल यांच्याविषयी लिहिण्यात आला आणि त्यातून बऱ्याच मोठ्या प्रमाणात विकृती ह्या इतिहासामध्ये आलेल्या आहेत. तर त्याचा आढावा आहा साळुंखे सरांनी या पुस्तकामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे पाहते, अतिशय महत्त्वाचं पुस्तक मला वाटतंय, शिवाजी कोण होता, आणि हे लिहिलेलं आहे कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी. अतिशय गाजलेलं पुस्तक आहे, लाखो प्रती याच्या महाराष्ट्रभर खपलेले आहेत. हे आपण वाचलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे.
खरे शिवाजी, खरे संभाजी जर कळायचे असतील तर ही पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराज शिवचरित्र हे श्रीमंत शिवाजी कोकाटे यांनी या ठिकाणी लिहिलेलं आहे. हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. त्यानंतर माझ्याकडे संपादक गंगाधर बनबरे सरांचं शंभू गौरव नावाचं पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ज्या सत्य गोष्टी आहेत त्या त्या ठिकाणी कळायला मदत होते. त्यानंतर माझ्याकडं दुसरं पुस्तक आहे वासी बेंद्रे यांचं जिंजीचा प्रवास म्हणून, यामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला समजून येतात. त्यानंतरचं पुस्तक आहे आरोपीच्या पिंजऱ्यात संभाजी, प्राध्यापक अशोक राणा सरांनी लिहिलेलं. हे अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे छत्रपती संभाजी महाराजांवरती. याच्यामध्ये तुम्हाला ज्या काही गोष्टी पाहायला मिळतात त्या कुठून आल्या किंवा कशा पद्धतीनं त्यांची एक इमेज या महाराष्ट्रामध्ये तयार करण्यात आली ते तुम्हाला या पुस्तकातून पाहायला मिळेल. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे माझ्याकडे संभाजी महाराजांचा खरा इतिहास, प्राध्यापक जैमिनी कडू यांनी या पुस्तकाला प्रस्तावना लिहिलेली आहे आणि हे पुस्तक सुनील टाक यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे बघा कशा पद्धतीने ही बदनामी झाली आणि त्याला प्रतिउत्तर कशा पद्धतीने देण्यात आलं हे तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतं. त्यानंतर माझ्याकडे आहे महाराष्ट्र सरकारनं जो ग्रंथ स्मृती ग्रंथ आहे छत्रपती सं शिवाजी महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी प्रकाशित केलेला तो हा ग्रंथ आहे. हा देखील अतिशय महत्त्वाचा ग्रंथ आहे. याच्यामध्ये अनेक लेख हे लिहिलेले आहेत आणि याचं जे संपादन आहे ते डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आता ही जी सगळी पुस्तकं आहेत ही सगळी पुस्तकं आपण वाचली पाहिजे, पाहिली पाहिजे, जेणेकरून आपल्याला छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा खरा इतिहास हा कळायला मदत होईल. मग याच्यामध्ये आपण ही जी काही पुस्तकं आहेत ती आपण प्रमाण मानतो. मग जयसिंगराव पवार तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. त्याच पद्धतीनं वासी बेंद्रे आहेत, अर्जुन केळुसकर सर आहेत, असे अनेक त्या ठिकाणी जे इतिहासकार आहेत त्यांची पुस्तकं आपण वाचू शकतो आणि त्यातून आपल्याला हे खरे महापुरुष त्या ठिकाणी कळायला मदत होते. तर अशा पद्धतीनं हे जे सगळं आज महाराष्ट्रात चाललेलं आहे ते अतिशय दुर्दैवी आहे. याच्यावरती आपण वेळीच विचार करणं गरजेचं आहे. तर मला वाटतं मला जे काही मांडायचं होतं ते तुमच्या लक्षात आलं असेल. कृपया आपली मतं कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आपल्याला त्यावरती चर्चा करता येईल आणि तुमचं याबद्दल काय मत आहे ते देखील कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.